मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली असताना शिवसेनेशी युती करावी की नाही याबाबत भाजपमध्ये संभ्रम आहे. युती करण्याबाबत भाजप नेते वेगवेगळं बोलताना दिसत आहेत. युतीबाबत सकारात्मक असल्याचं भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सांगितलंय.
या निवडणुकीनंतर पुढच्या निवडणुकीच्या साठी युतीला पुन्हा एकदा चर्चेला बसू आणि मग निर्णय करू. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी युतीला तयार आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीला नगरपालिकेप्रमाणेच आम्ही आमच्या स्थानिक युनिटला हे अधिकार दिलेले आहेत.
खासदार Kirit Somaiya यांनी मात्र वेगळाच राग आळवायला सुरुवात केली आहे. माफिया आणि भ्रष्टाचार मुक्त मुंबई हे आमचं लक्ष असून मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढवणार असं भाजप नेते Kirit Somaiya यांनी म्हटलंय.
खूप भोगलं आम्ही. मग खड्ड्यांचे घोटाळा असो, नाला सफाई घोटाळा असो, कचरा घोटाळा असो, टँकर घोटाळा असो, आता आम्हाला मुंबईला मुक्त करायची आहे. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्यांची तयारी 227 सगळेच वॉर्ड स्वबळावर लढण्याची आहे.
Kirit Somaiya या वक्तव्यावर शिवसेनेनं तिखट प्रतिक्रिया नोंदवली आहे. Shivsena नेत्यांनी टीकेची पातळी सोडून थेट शारीरिक व्यंगावर बोट ठेवून टीका केली आहे.
मुळात स्वबळावर हे सुस्पष्ट बोललं पाहिजे त्यांनी. आम्ही स्वबळावर लढणार असं नाही, ते नाही, ते बोलू शकत नाहीत. त्यामुळे उगाच नको तिकडे बेडक्या फुगवायच्या आणि वाटेल तसं संभ्रम ह्या मुंबईमध्ये करून ठेवायचं.
माझं किरीट सोमय्यांना असं आव्हान आहे की त्यांनी सांगावं की ते पंतप्रधान, देशाचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री आणि राज्याचे अध्यक्ष याच्यापेक्षा सुपर पॉवर आहेत. त्यांना शून्य अधिकार आहेत आणि सगळे रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ बेताल बडबड करायचे अधिकार Kirit Somaiya दिलेले आहेत की त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायची पण गरज नाही आहे. आणि त्यामुळे जे काही पक्षाचे निर्णय असतील ते पक्षाचे अध्यक्ष जाहीर करतात आणि म्हणून अशा या त्यांच्या बेताल वक्तव्याला आम्ही शून्य महत्त्व देतो.
युती करायची की नाही असा संभ्रम जेवढा भाजपमध्ये आहे तेवढाच तो शिवसेनेतही आहे. त्यामुळे या संभ्रमाचा फायदा काँग्रेस तर उचलणार नाही ना, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. दिल्लीहून कौस्तुभ फलटणकरसह उदय जाधव, Ibnlokmat, Mumbai.